बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यात येणाऱ्या विडा या गावामध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीनं धुलवड साजरी केल्या जाते. या गावातील एका जावयाला पकडून आणलं जातं आणि त्या जावयाची गदर्भ सवारी संपूर्ण गावभरातून काढली जाते. ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक जी आहे ती काढली जाते. नेमकी कशा पद्धतीने ही पूर्ण परंपरा आहे, कधीपासून आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कधीपासून ही परंपरा आहे आणि कशा पद्धतीची मिरवणूक असते?
ही परंपरा 90 वर्षापासूनची आहे आणि या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी उपद्रव न होता आनंदात सगळं गाव या ठिकाणी सामील होऊन आनंदात साजरी करतो.
या मिरवणुकीचं काय महत्व आहे, काय विशेष आहे?
जावई आहे मिरवणूक झाल्यानंतर
जावई आहेत आपल्यासोबत, ज्या जावयाची मिरवणूक काढली गेली ते सुद्धा आहेत. काय भावना आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आनंद वाटला सर.
काय वाटतं या संपूर्ण गावाच्या आनंद उत्सवामध्ये आज तुम्हाला या ठिकाणी आणलं गेलं गावात?
जी परंपरा आली त्याचा आपण मान राखून आलो.
तुम्हाला कशा पद्धतीने शोधून काढलं? तुम्ही बाहेर राहिला असाल, गावकऱ्यांनी तुम्हाला या ठिकाणी पकडून आणलं.
गावकऱ्यांनी सहभाग घेतला सर. गावकऱ्यांनी सांगितलं इथे इथं बसला आहे. त्यानंतर शोध चालू केला, त्यानंतर पकडलं. एकटा माणूस काय करणार सर, 10 माणसं होते, 10 लाखापुढे एक माणूस काय करणार?
दरवर्षी तुम्ही लपून बसता?
हा, दरवर्षी होत. 4 वर्ष झालं, आज 5वा दिवस आहे. 5 वर्ष रात्री पळून गेलतो सर. त्यानंतर सकाळी शोध लावला, गावकऱ्यांना सहभाग घेतला, विडे गावकऱ्यांनी आणि शिंदे गावकऱ्यांनी एक सहभाग झाले, एकजुटी झाली. त्यानंतर त्यांनी शोध लावला.
काय परंपरा अनेक वर्षांपासूनची आहे, मात्र काय महत्व आहे याला आणि कशा पद्धतीने साजरं केलं जातं? मिरवणुकीमध्ये कशी मिरवणूक असते, काय पद्धत?
या ठिकाणी परंपरा ही 90 वर्षापासून आहे. तत्कालीन अनंतराव ठाकूर यांनी आपल्या जावयाला एक थटका मस्करी करण्याच्या कारणाने या ठिकाणी गावात बोलून या ठिकाणी गाढवावरून दिंड काढली. ती दिंड म्हणून ती दिंड काढलेला प्रकार गाववाल्यांनी एक उत्सव म्हणून 90 वर्षापासून जोपासला आहे. पूर्ण गाव या ठिकाणी आनंदात साजरी केली जाते. या ठिकाणी गाववाल्याला 2 दिवस अगोदर एक टीम केली जाते आणि त्या टीमच्या माध्यमातून जावयाला पकडण्याचा प्रयत्न केला जातो. संबंधित जावयाला पकडताना कुठली बळजबरी केली जात नाही. ज्या गावचा जावई आहे त्या गावचे लोकच आमचे संपर्क साधतात आणि संबंधित जावयाला या ठिकाणी पकडून देण्यास मदत करून या ठिकाणी आनंदात त्यांची गावावर दिंड काढली.
इथं सांगितलं जातं की सोनं, कपडे, आहेर सुद्धा चढवला जातो, काय पद्धत?
या ठिकाणी कपड्याचा आहेर त्याच्या सासरे आणि सासूबाई या ठिकाणी जावयाला करतात. हे गावची रीत म्हणून आम्ही गाववाले मानसन्मान म्हणून जावयाला कपडे आणि सोन्याची अंगठी दरवर्षीप्रमाणे देत असतो.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत गावकरी आणि जावाई. महाराष्ट्रामध्ये असं एक गाव आहे ज्या गावामध्ये जावयाची धुलोडीच्या निमित्तानं मिरवणूक काढली जाते, ती गदर्भ सवारी काढली जाते आणि ही गदर्भ सवारी केज तालुक्यातील विडा या गावामध्ये काढली जाते. अतिशय वेगळ्या पद्धतीनं आनंदोत्सवामध्ये थट्टा मस्करीने जरी सुरू झालेली परंपरा असली तरी मात्र यामध्ये सर्वच जण अतिशय आनंदोत्सवामध्ये सहभागी होत असतात.